होय साहेब, ते कोकणातले निलेश राणे काय म्हणतात?
काय म्हणते ते तुला सांगतो, त्याला माहीत नसतं तर सांगतो आता त्याला. जे महापुरुषांनी केले पूर्वी ते देशासाठी आणि स्वराज्यासाठी केले, नावासाठी केलेले नाही आहे त्यांनी. माझ्या म्हणण्यात येतो काय, हा आज त्या लोकांना काय वाटत असेल? आणि आपला हिंदू धर्म असा आहे आणि भारत देश असा आहे की सर्व जाती धर्माचा देश आहे. आणि यामध्ये सर्वांच्या जातीतल्या लोकांनी, काही लोकांनी बलिदान दिले, काही लोक असतील विदुष्ट, पण काही लोकांनी पण भरपूर यामध्ये हे दिल्यामुळं आपला देश स्वतंत्र झालेला आहे. बरोबर काय?
बरोबर आहे.
आज शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सर्व जाती धर्माचे लोक होते. का होते की त्यांना माहीत होतं अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा एकच राजा असेल तर माझा छत्रपती शिवाजी महाराज दैवत माझे संभाजीराजे असून द्या. पण आज तुला सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहकार्य केलं म्हणून आज स्वराज्य एवढं स्थापन झालं आणि त्याच्या करण्याचा हेतू तो होता. हा देश. आणि आता ही त्याच्या नावावर तिसरंच करायला लागले. आज नशिबाने अशी एवढी पदं मिळून स्वतः काय केले ते राहिलं सांगायचं. हा आज नुसते देशामध्ये राज्यामध्ये स्वतःच्या नावासाठी विध्वस्तपणा कसा होईल, लोकांना कसे होईल आणि आपल्या कशा पोळ्या वाचेल, वास्तविक ह्याच पहिला आत टाकायला पाहिजे. नसेल तुम्हाला माहीत नसेल तर कमीत कमी तुम्ही काय केलं ते एवढंच सांगा, आमचं एवढंच मत आहे. त्या महापुरुषांची नावं कशाला घेताय? आणि त्या बिचाऱ्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी काही केलं नाही, देशासाठी आणि स्वराज्यासाठी केले, माझ्या जनतेसाठी, माझ्या रयतेसाठी केलं.
बरोबर.
हां, त्यांचे विचार घेऊन टिकवायचा तर टिकवा, नसेल तर तुम्हाला त्यांची नावं घ्यायचा अधिकार नाही असं मला तर वाटतं. विजय साळुंखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.